Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ शेतकऱ्याच्या मूलभूत मागण्या तातडीने पूर्ण करा, अन्यथा जिल्हाभर तीव्र आंदोलन करू, संभाजी ब्रिगेडचा इशारा. जिल्हाधिकारी यांना दिलेले निवेदन. शेतकऱ्यांच्या मूलभूत मागण्या व तातडीच्या उपाययोजनांबद्दल निवेदन सादर करत निवेदन आम्ही शेतकरी चळवळ व संभाजी ब्रिगेड जिल्हा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने सादर करीत आहोत. सध्या जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टी, बाजारभावातील अस्थिरता, ई पीक पाहणीतील अडचणी तसेच कापूस सोयाबीन खरेदी व्यवस्थेतील त्रुटींमुळे गंभीर संकटात सापडले आहेत. या संदर्भात खालील मागण्या तात्काळ अंमलात आणाव्यात अशी विनंती आहे. प्रमुख मागण्या: ई पीक पाहणीतील त्रुटी दूर करणे व कालावधी वाढ. सद्यस्थितीत ई पीक पाहणीतील अनेक तांत्रिक त्रुटी शेतकऱ्यांना भेडसावत आहेत. दिनांक चौदा सप्टेंबरपर्यंत असलेली अंतिम मुदत वाढवून एक ऑक्टोबरपर्यंत करावी. ग्राम पातळीवर कृषी सेवक व तलाठी यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी अनिवार्यपणे पार पाडण्यात यावी. कापूस व सोयाबीनला हमीभाव, कापसाला किमान दहा हजार प्रति क्विंटल भाव जाहीर करावा. सोयाबीनला किमान आठ हजार प्रति क्विंटल भाव मिळावा. कापूस आयात बंदी, इतर देशातून भारतात येणाऱ्या कापसाच्या आयातीवर तात्काळ बंदी घालण्यात यावी, जेणेकरून स्थानिक शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळेल. किसान ॲपमधील त्रुटी दूर करणे.
क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून अनेक जिल्ह्यामध्ये कास्तकाराची कर्जमाफीबद्दल आंदोलन आणि रस्ता रोकोपणा चालू आहे. आपण जिल्हाधिकारी यवतमाळ येथे दाखल झालेला आहे. आपल्यासोबत सर, कशाबद्दल, कशाची मागणी आहे तुमची कास्तकाराविषयी?
हे सर्व शेतकरी या ठिकाणी शेतकरी चळवळीच्या माध्यमातून या ठिकाणी एकवटलेले आहेत. लक्षात घ्या, ही सुरुवात. आणि शेतकरी जेव्हा जेव्हा पेटून उठतो तेव्हा सरकारला कधी ना कधी जाग आणावी लागते. खूप महत्वाच्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत आणि सगळ्या समस्या रूट लेवलच्या आहेत. फारच काय सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या समस्या आहेत विषय नाही. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया असेल, नाफेड असेल, पीक पाणीचा विषय असेल, कापूस आयात शुल्क असेल, अशा महत्वाच्या मागण्या घेऊन शेतकरी या ठिकाणी एकवटलेले आहेत.
तुमची जिल्हाधिकाऱ्याकडे काय मागणी आहे?
आमच्या जिल्हाधिकारी यवतमाळ यांना अशी मागणी आहे की आपल्या माध्यमातून जे काही महत्वाचे डिपार्टमेंट आहे ॲग्रिकल्चरमधले, नाफेड असेल किंवा सी सी I असेल, या महत्वाच्या स्वायत्त यंत्रणांना आपण चांगल्या प्रकारच्या सूचना द्याव्यात आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन रूट लेवलवरती.
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आता निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्याचं काय मत आलं तुमच्या निवेदनाबद्दल?
जिल्हाधिकारी यवतमाळ कधीही भेटत नाही, ते कायम व्हीसीमध्ये असतात. जे निवासी उपजिल्हाधिकारी आहेत माननीय बक्षी सर, तेच कायम निवेदन स्वीकारतात. मग तो कुणाचाही प्रश्न असो, ग्रामीण भागातला असो, शहरीचा असो, कुठलाही असो, कुठलाही प्रश्न असो, माननीय जिल्हाधिकारी यांनी भेटायला पाहिजे, कारण ते आमचे पालक आहेत. आमचा तेवढा अधिकार आहे आणि तो अधिकार आमचा हिरावला गेला नाही पाहिजे, हीच आमची नेहमी कायमची मागणी.
उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यवतमाळमध्ये येत आहे, तुमचं त्याच्यावर काय मत व्यक्त करू?
फडणवीस साहेबांचं यवतमाळमध्ये स्वागतच करतो, हरकत नाही.
गो बॅक करायला हरकत नाही, विषय नाही, पण फडणवीस साहेब प्रामुख्याने विदर्भाचे आहेत, नागपूरचे आहेत. संत्र्याचा, कापसाचा, सोयाबीनचा प्रश्न त्यांना उमगत आहे, अभ्यास आहे त्यांचा. आणि एवढा ज्वलंत माणूस जिल्ह्यामध्ये येऊन जर शेतकरी शेतकऱ्यांची पाठराखण करणार नसेल तर विरोधच आहे, निषेधच आहे.
तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तुम्ही काय आंदोलन करसाल?
याच्यानंतरच्या काळात लक्षात घ्या, ही ठिणगी पेटणारी आहे. माझ्यासारखा पोरगा ज्याच्याकडे जमीन नाही आहे तो उभा होऊन जर लढत असेल तर लक्षात घ्या, येणाऱ्या काळात हजारो शेतकरी एकवटणार आहेत आणि ही ठिणगी दोन तीन महिन्यात फार मोठी पेटेल. आणि लक्षात घ्या, सरकार आणि प्रस्थापित लोक यांना याचा हादरा बसेल.
मी प्रमोद मेटांगे, महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.